मराठी इंडस्ट्री सध्या लग्नमय झालीय. सूरज चव्हाण, सोहम बांदेकर, पूजा बिरारी, प्राजक्ता गायकवाड, मेघन जाधव यांच्या पाठोपाठ आता आणखी एक मराठी अभिनेत्याची लगीनघाई सुरू आहे. Bigg Boss Marathi fame Jay Dudhane लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच त्याचा साखरपुडा झाला. आता जयला हळद देखील लागली आहे. या हळदी सोहळ्यात बिग बॉसमधील सेलिब्रिटींनी देखील हजेरी लावली होती. गाणी, डान्स आणि धमाल उडवणाऱ्या या हळदीची पाहूया ही खास झलक. जय आणि त्याची पत्नी हर्षला यांनी मेहंदी कलरची थीम हळदीसाठी निवडली होती. या सोहळ्यात दादूसच्या गाण्यावर सगळ्यांनीच कल्ला केला, तर तृप्ती देसाई यांनी देखील जोरदार डान्स केला. जयची होणारी पत्नी Harshala Patil ही लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. काही वर्षांपासून ते एकमेकांना डेट करत आहेत. आता लवकरच ते लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.